Uddhav Thackeray आणि raj thackeray महानगरपालिका निवडणुकीसाठी युती करणार असल्याच्या चर्चा सुरू आहे. असं असताना मनसेचे मुंबई अध्यक्ष Sandeep Deshpande प्रचंड आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. दोन्ही ठाकरे एकत्र चर्चा करतील असे दावे केले जात आहेत, परंतु संदीप देशपांडेंनी संजय राऊतांवर टीका करण्याची मालिका सुरू केली आहे. शुक्रवारपासून देशपांडे राऊतांवर अक्षरशः तुटून पडलेत. संजय राऊतांच्या सकाळच्या पत्रकार परिषदेची वेळ ठरलेली असते. देशपांडे राऊतांच्या पत्रकार परिषदेच्या आधी ट्विट करून त्यांच्यावर निशाणा साधतायत. त्यामुळे आता ठाकरेंसोबत युतीच्या चर्चेची दारं मनसेला बंद करायची आहेत का, असा प्रश्न राजकीय वर्तुळात चर्चेला जातोय. मनसे आणि ठाकरे गटामध्ये वादाची ठिणगी पडली कारण देशपांडेंनी थेट राऊतांना लक्ष्य केलं. शुक्रवारी देशपांडे एका वृत्तवाहिनीला बोलताना म्हणाले, मनसेशी युती करायची हे उद्धव ठाकरेंनी काहीही स्पष्टपणे सांगितलेलं नाहीये. जे बोलतायत ते चमचे आहेत, त्यांनी ताटाबाहेर येऊन घास भरवण्याचा प्रयत्न करू नये. ज्या दिवशी असा काही प्रसंग घडेल तेव्हा raj thackeray निर्णय घेतील, असं म्हणत देशपांडेंनी संजय राऊतांना डिवचलंय. यानंतर रविवारी राऊतांची पत्रकार परिषद सुरू होण्यापूर्वीच देशपांडेंनी एक्सवर एक पोस्ट केली. त्यामध्ये ते म्हणतात, ट्रम्पपासून गल्लीतल्या नगरसेवकाला प्रश्न विचारणारे आम्हाला सल्ले देतात की प्रश्न विचारू नका. मग आमचाही सल्ला आहे, ताटातल्या चमच्यांनी ताटातच राहावं, बाहेर येऊन घास भरवण्याचा प्रयत्न करू नये. जे बोलायचं आहे ते तुमचे आणि आमचे पक्षप्रमुख बोलतील, तुमची चमचेगिरी आणि चमकोगिरी बंद करा, असं म्हणत देशपांडेंनी थेट राऊतांवर निशाणा साधला. यानंतर पत्रकार परिषदेत देशपांडेंच्या टीकेबद्दल विचारण्यात आलं तेव्हा संजय राऊत काय म्हणाले तेही पहा.
माझं नाव घेऊन बोललेत का?
हो सर, आपण नेहमी सकारात्मक प्रतिसाद देत असता, परंतु मनसेच्या पहिल्या फळीतल्या नेत्यांकडून मात्र विरोधाची भूमिका आतापर्यंत पाहिली.
हा, बोलू द्या ना, येऊ द्या ना, घेऊ द्या ना, काही हरकत नाही. मी वारंवार सांगतो की uddhav thackeray आणि raj thackeray हे दोन नेते किंवा भाऊच निर्णय घेतील, हे दोन भाऊच निर्णय घेतील. आज जे बोलतायत ते राजकारणामध्ये फार उशिरा आलेले आहेत. ठाकरे बंधूंना किंवा ठाकरे कुटुंबाला तो जवळून आणि ओळखतो, म्हणून मला माहिती आहे काय होणार आहे आणि काय होणार नाही, हे माझ्या इतकं कोणालाच माहित नाही. त्यांच्या म्हणण्याला इथे अर्थ नाही. म्हणण्याला अर्थ uddhav thackeray आणि raj thackeray यांच्याच आहे. कोण काही म्हणेल याला गबाळ आणि त्या, त्याला अर्थ नाही. आमच्याकडलं कोणी काय म्हणणार नाही, त्यांच्याकडलं कोणी म्हणणार नाही. राजकारणामध्ये माणसानं कायम संयमी आणि आशावादी असायला पाहिजे. काही लोकांना अजून त्याचं प्रशिक्षण घेण्याची गरज आहे. नुसता उठवळपणा करून राजकारणात कुठेही चालत नाही. मी कुठेही म्हणतोय, खूप संयम ठेवावा लागतो, विशेषतः जेव्हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न असतो, मराठी माणसाच्या न्याय्य हक्काचा प्रश्न असतो, तेव्हा संयम आणि त्याग या दोन गोष्टी असल्याशिवाय महाराष्ट्राचं नेतृत्व आपण करू शकत नाही.
संजय राऊतांनी केलेली टीका संदीप देशपांडेंच्या चांगली जिव्हारी लागली, कारण आज पुन्हा एकदा त्यांनी संजय राऊतांवर जोरदार टीका केली. सकाळी केलेल्या एक्स पोस्टमध्ये त्यांनी म्हटलं, होय आम्ही नवीन आहोत, पण कधी केम छो वरळी म्हणून कोणाचे पाय चटले नाहीत. जिलेबी अन फाफडा uddhav thackeray आपडा असं आम्ही कधी म्हणालो नाहीत. मुस्लिमांचे मतं मिळवण्यासाठी वीस हजार केसेस आपल्याच भावाच्या कार्यकर्त्यांवर टाकल्या नाहीत. आम्हाला अभिमान आहे, आम्ही नवीन आहोत, तुम्ही जुने असून काय उपटलीत, असा सवाल संदीप देशपांडेंनी संजय राऊतांना केलाय. परिणामी आता युतीच्या चर्चा सुरू असताना मनसे आणि ठाकरे गटाच्या नेत्यांमध्ये कलगीतुरा रंगल्याने दोन्ही ठाकरे खरंच एकत्र येणार का, असा प्रश्न या निमित्ताने निर्माण झालाय.